बातमी शरद पवार यांच्या संदर्भात. वारीमध्ये न चालणारे पवार इतरांना निमंत्रण देत आहेत. पवारांकडून राहुलना वारीचं निमंत्रण देण्यात आलेलं आहे. राहुल गांधी हे वारीमध्ये सहभागी होतील असं शरद पवारच काही दिवसांपूर्वी म्हणाले होते. शिवाय ते वारीमध्ये चालणार अशी देखील बातमी पसरली होती. मात्र त्यावर शरद पवार यांनी वक्तव्य केलं होतं, आपण वारीमध्ये चालणार नाही असं ते म्हणाले होते. मात्र यानंतर आता ते राहुल गांधी यांना त्यांनी वारीचं निमंत्रण दिलेलं आहे. वारीमध्ये न चालणारे शरद पवार हे इतरांना निमंत्रण देत आहेत. त्यांनी राहुल गांधी यांना वारीचं निमंत्रण दिलेलं आहे. शरद पवार यांनीच राहुल गांधी हे वारीमध्ये सहभागी होतील अशी बातमी दिली होती, अशी माहिती दिली होती. ज्ञानोबांच्या पालखीमध्ये, पालखी सोहळ्यामध्ये तसेच तुकारामांच्या पालखी सोहळ्यामध्ये राहुल गांधी हे सहभागी होतील अशी माहिती काही दिवसांपूर्वी शरद पवार यांच्याकडून देण्यात आली होती. शिवाय राहुल गांधी हे पंढरपूरला पायी चालत जातील अशी देखील माहिती यावेळी देण्यात आली होती. मात्र आता मिळालेल्या माहितीनुसार शरद पवार यांनी राहुल गांधी यांना वारीचं निमंत्रण दिलंय.